Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरीच्या घरामध्ये अर्णव तिला भेटायसाठी आलेला असतो. तेवढ्यामध्ये आता तिथे आत्या येते. आत्या खूप त्या आपल्या अर्णववर भडकलेली असते, कारण आत्याला वाटतं की अर्णवनेच ईश्वरीचा ॲक्सिडेंट मुद्दामून घडवून आणलाय, परंतु हा ॲक्सिडेंट अर्णवने घडवलेलाच नसतो. ह्या ॲक्सिडेंटच्या पाठीमागचा हात लावण्याचा असतो. त्यावेळेस आत्या आता जे काही अर्णवला बोलत असते ते ह्या आपल्या ईश्वरीला आवडत नसतं. ईश्वरी आत्याला बोलते की आत्या, अगं ते मला प्रेमापोटी इथे भेटायला आलेले आहे, तू डायरेक्टली त्यांच्यावर असे काही आरोप करू नको, मला नाही आवडणार ते, असंही ईश्वरी आता आपल्या आत्याला बोलते. आता ह्या ईश्वरीला अर्णवने सावरलेलं असतं, कारण ती पडायला लागलेली असते. तर इकडे ईश्वरी बोलते की किती काही जरी झालं तरी शेवटी ते माझे बॉस आहेत, असं पण ईश्वरी ही या आत्याला बोलते. तर अर्णव आता ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर अर्णवने ईश्वरीचा हात आपल्या हातात धरलेला असतो आणि इकडे आता ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. आत्या लगेच खाली बघत असतात, नम्रता ही त्या दोघांकडेच बघत असते. त्यानंतर आता ईश्वरी आपला हात अर्णवच्या हातातून बाजूला काढून घेते आणि थोडीशी साईडला होते. तर इकडे ईश्वरी अर्णवला बोलते की सर, आत्याची तरफसे मी माफी मागते तुमची, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर आत्याला खूप राग येतो. जाऊ द्या, माझी आत्या रागाच्या भरामध्ये तुम्हाला खूप काही बोलली, तिच्या वतीने मी तुमची पुन्हा एकदा माफी मागते, असे पण ईश्वरी ही अर्णवला बोलते आणि आपल्या आत्याला बोलते की अगं आत्या. तर आत्या लगेच राग राग इकडे निघून येते. त्यावेळेस इकडे अर्णव आणि ही ईश्वरी दोघे आत्याकडे बघत राहतात. आता ईश्वरी पुन्हा खूप टेन्शनमध्ये येते. अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघतो. त्यानंतर अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की म्हणजे तू मला. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की परंतु याचा अर्थ असा नाही की मी तुम्हाला माफ केलं म्हणून, नाही माफ केलं मी तुम्हाला, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी लगेच जागच्या जागी बसून घेते. अर्णव तिच्याकडेच बघत राहतो. आता इकडे ईश्वरी समोर जी बसलेली असते तर नम्रतासुद्धा आपल्या बहिणीकडे बघते. अर्णव पुन्हा आता ईश्वरीला बोलतो की हे बघा ईश्वरी देसाई. तेवढ्यात आता अर्णवच्या मोबाईलवरती फोन येतो. त्यावेळेस आता अर्णव या ईश्वरीला बोलतो की पोलिसांना तो ड्रायव्हर सापडलेला आहे, मला आत्ताच कॉल आला होता. तर आता इकडे नम्रता लगेच ईश्वरीकडे बघते. सत्य जे काय आहे ते लगेच थोड्याच वेळामध्ये कळेल, असं पण आता अर्णव या ईश्वरीकडे बघतो आणि बोलतो. त्यावेळेस ईश्वरी तरी पण अर्णवकडे बघायला तयार नसते. त्यानंतर अर्णव आता इकडे रूममधून बाहेर जातो. मग ईश्वरी अर्णवकडे बघते. आता अर्णव पुन्हा एकदा दरवाजामध्ये जातो आणि ईश्वरीकडे वळून बघतो. तर ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर अर्णव आता तेथून जातो. असं बघायला मिळतं की आता ईश्वरी थोडा विचार करू लागते की नेमकं सर नाही करणार ॲक्सिडेंट, मग तो ड्रायव्हर असं का बोलत होता. त्यावेळेस इकडे आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर ह्या ड्रायव्हरला खूप मारत असतात आणि सांगत असतात की बोल पटकन काय सत्य आहे ते. तर तो ड्रायव्हर बोलतो की हे बघा, मी आत्तापर्यंत तुम्हाला जे काही सत्य सांगितलं आहे ते सर्व खरं सांगितलेलं आहे. तेवढ्यामध्ये आता इन्स्पेक्टर बोलतात की नाही नाही, तू असं ऐकणार नाही, थांब आता तुला नाही सोडणार मी, असं पण इकडे पोलीस इन्स्पेक्टर ह्या ड्रायव्हरला बोलतात.
तेवढ्यामध्ये आता हवालदार तिथे येतो आणि बोलतो की अर्णव राजा शिर्के आले आहेत. तर इन्स्पेक्टर बोलतात की त्यांना इकडे घेऊन ये. आता इन्स्पेक्टर पुन्हा ह्या ड्रायव्हरची धुलाई करू लागतात. तो ड्रायव्हर बोलतो की सर मी काही नाही केलं. तर अर्णव आता पोलीस इन्स्पेक्टरला बोलतो की हाच तो ड्रायव्हर. त्यानंतर आता इकडे हा ड्रायव्हर बोलतो की मी फक्त गाडी चोरी करायला आलो होतो. त्यानंतर तो ड्रायव्हर बोलतो की सर आपलं नशीबच खराब आहे, ह्याच गाडीच्या चाव्या मला तिथे भेटल्या आणि त्या मी घेतल्या, असं पण ड्रायव्हर आता ह्या आपल्या अर्णवला बोलत असतो. तर आता पोलीस इन्स्पेक्टर त्याला खूप काही मारत असतात. तेव्हा आता अर्णव त्याच्यासमोर बसतो. अर्णव बोलतो की मला एक सांग, तू त्या मुलीला गाडीमध्ये घेऊन का गेला होतास रे? त्यावेळेस इकडे ड्रायव्हर बोलतो की अहो ती मुलगी गाडीमध्ये बसली, मी तरी काय करणार? तर अर्णव बोलतो की मी ईश्वरी देसाईचा ॲक्सिडेंट करायला तुला मी सांगितलं होतं का? तू माझं नाव का सांगितलं तिला? असं पण आता अर्णव ह्या ड्रायव्हरला विचारतो. तर अर्णवला आता हा ड्रायव्हर बोलतो की सर मी फक्त गाडी चोरी करायला आलो होतो, बाकी काही नाही. तर पोलीस इन्स्पेक्टर त्याची चांगलीच गचांडी पकडतो आणि त्याच्या एक जोरात कानाखाली ठेवून देतो आणि बोलतो की बोल पटकन. तरी पण तो ड्रायव्हर खोटंच बोलत असतो. आता अर्णव पुन्हा बोलतो की तुला माझं नाव घ्यायला कुणी सांगितलं होतं, तू खोटं बोलतोस, सांग पटकन. मी जर उठलो आणि तुला मारलं तर तुला सत्य बोलावंच लागेल, असं आता अर्णव त्या ड्रायव्हरला बोलतो. तर तो ड्रायव्हर बोलतो की नाही नाही, मी फक्त गाडी चोरायलाच आलो होतो आणि मुलीला मी गाडीच्या खाली उतरून देणार होतो, असं पण आता हा ड्रायव्हर या सर्वांसमोर बोलत असतो. आता अर्णव तर खूप भडकलेला असतो. अर्णव आता ह्या व्यक्तीला पुन्हा बोलतो की तू तेच तेच बोलू नको, तू जे काही सत्य आहे ते सांगून टाक. इन्स्पेक्टर बोलतात की हो ना, हा व्यक्ती पुन्हा पुन्हा तेच तेच बोलतोय. आता हा लावण्याचं नाव सांगायला काही तयार नसतो. आता मामी आणि लावण्या गाडीमध्ये बसून एकमेकींशी बोलत असतात. मामी बोलतात की त्या ड्रायव्हरने जर आपलं नाव घेतलं तर सर्व काही आपलं पितळ उघडं होईल, काय करायचं? तर लावण्या बोलते की नाही घेणार तो ड्रायव्हर नाव, मला माहीत आहे. आता पोलिसांच्या जाळ्यात अडकलेला हा ड्रायव्हर आता या दोघींना माहीत झालेलं असतं आणि दोघी खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. लावण्य बोलते की मला माहीत आहे तो ड्रायव्हर नाही तर नाहीच नाव घेणार, असं पण आता लावण्य ही मामींना सांगत असते. त्यानंतर आता लावण्य लगेच बोलते की आता फक्त गाडी जी चोरीची आहे तेवढी कबूल करायची आहे. तर मामी बोलतात की अगं त्या मुलाच्या जर मोबाईलमध्ये तुझा नंबर जर पोलिसांना सापडला तर काय करायचं? तेवढ्यामध्ये आता लावण्य बोलते की मामी तुमच्या मनात एवढं बेसिक कुठून येतो, केवढ्या हायपर झाल्यात अहो तुम्ही, असं काहीच होणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, असं पण इकडे ही लावण्य आता ह्या मामींना सांगत असते. मी बोलतात की आता कुठे माझ्या जीवात जीव आला, जाऊ दे, कमालच करून टाकली तू, खरोखर लावण्य तू खूप हुशार आहेस ग, असं पण इकडे मामी आता ह्या लावण्याला बोलतात. त्यावर आता लावण्य बोलते की हे बघा आपली जी काही क काळजी आहे ती आपल्यालाच असते, एवढं टेन्शन घ्यायचं नसतं. त्यानंतर मामी बोलतात की त्या अर्णवच्या मनातून ईश्वरीचे विचार जातच नाही, त्याला काय करायचं. आता इकडे आत्या ह्या नम्रताला आणि ईश्वरीला बोलतात की तुम्ही आवरून घ्या, चला नका बसू दोघीजणी गप्पा मारीत, असं पण आत्याही या नम्रता आणि ईश्वरीला बोलत असते. त्यावेळेस ईश्वरी आपल्या आत्याकडेच बघत राहते. इकडे ईश्वरी आता आत्याकडे बघते. आत्या बोलते की मी आता तुमच्या आईबाबांनाच सांगते, तुम्ही राहता तिथे माझ्याजवळ आणि तुम्ही काही कुटाणे करून ठेवतात, मी आता तुमच्या आईबाबांना सांगते आणि तुम्हाला गावीच काढून देते, असं आत्या ह्या ईश्वरीला बोलते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की अगं आत्या नको सांगू आमच्या आईबाबांना, आमचे आईबाबा खूप टेन्शन घेतील, नको सांगू प्लीज आमच्या आईबाबांना, असं ईश्वरी ही आत्याला बोलत असते. आत्या लगेच बोलते की हे बघा माझं सक्कं नातं आहे ते, माझे दादा वहिनी आहे, शेवटी त्यांची काळजी मलाच असणार आहे ना, मला कळतं काय कुणाला काय सांगावं आणि काय नाही, तुम्ही नका अक्कल शिकू मला, असं आत्या ही दोन्ही मुलींना बोलते. एवढ्या वेळेस जाऊ दे, नाही सांगत मी, परंतु योग्य वेळ जर आली ना तर तुझे सर्व कारनामे मी सांगणार आहे, ध्यानामध्ये राहू दे मग, असंही आत्या ह्या ईश्वरीला बोलत असते. ईश्वरी नम्रताला बोलते की बघ ना आत्या कशी चिडली आहे ती. तेवढ्यामध्ये आत्या रूममध्ये निघून जाते. ईश्वरी बोलते की नको टेन्शन घेऊ, जाऊ दे नमो. बघायला मिळतं की आकाशचा फोन या नम्रताला येतो. नम्रता बोलते की आकाशचा कॉल आलाय बहुतेक. त्यावेळेस इकडे आता हा आकाश या आपल्या नम्रताला सांगतो की ईश्वरीचा जो ॲक्सिडेंट घडून आणला होता तो ड्रायव्हर पकडला गेला. पण इकडे आता आकाश या नम्रताला फोनवर बोलतो. त्यानंतर आता राकेश जो असतो तो आत्याच्या घरी येतो. राकेश तिथे येतो. आत्या राकेशला सुद्धा खूप काही बोलत असते. नम्रता बोलते की जाऊ दे बाई आत्या, तू एवढी तरी काय भडकली ग, दे सोडून. तेवढ्यामध्ये आता आत्या बोलते की तुम्ही प्रत्येक वेळेस जाऊ द्या जाऊ द्याच करत असतात. त्यानंतर आता आत्या बोलते की बरं बसा, मी चहा देते तुम्हाला. त्यानंतर राकेश बोलतो की नाही चहा नको. आता राकेश लगेच बोलतो की हे बघा तुमची जबाबदारी आता मी घेणार आहे, तुम्हाला काही जरी लागलं तरी मी तुमची काळजी घेणार आहे, हा राकेश तुम्हाला नाही अंतर देणार, असं हा नालायक राकेश आता त्या ईश्वरीला बोलत असतो. याच्या मनामध्ये वेगळंच असतं. ईश्वरी बोलते की राकेशजी तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका. आता राकेश खूप रडायचं नाटक करू लागतो. राकेश बोलतो की खरोखर तुम्हाला किती लागलं ना, मला खूप काळजी वाटते हो तुमची, असा हा नालायक राकेश आता ईश्वरीला बोलत असतो. परंतु ईश्वरीला काय माहीत की याच्या मनात काय आहे ते. आता ईश्वरी लगेच बोलते की प्लीज तुम्ही स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नका, डोळे पुसा बरं अगोदर, असं ईश्वरी राकेशला बोलते. राकेश लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो. ईश्वरी आता राकेशकडे बघते. नम्रतासुद्धा हसत असते. त्यानंतर आता राकेश हळूच वाकड्या नजरेने ईश्वरीकडे बघतो आणि पुन्हा आता ईश्वरीच्या पायावर हळूच हात ठेवतो. तिच्या पायाला जिथे जखम झालेली असते तिथे हा राकेश हात ठेवतो. त्यानंतर आता राकेशच्या मनामध्ये खूप काही विचार सुरू असतात.
तर पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ही जी काही लावण्य आहे ती अर्णवसमोर ऑफिसमध्ये आलेली असते. अर्णवने लावण्याला बोलावून घेतलेलं असतं, कारण त्या ड्रायव्हरने लावण्याचं नाव ह्या अर्णवला सांगून दिलेलं असतं आणि त्याचा जाब विचारण्यासाठी ह्या लावण्याला बोलवलेलं असतं. त्यावेळेस इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी जी असते ती सुद्धा या लावण्यावर खूप भडकलेली असते, कारण ईश्वरीला सुद्धा सर्व सत्य समजलेलं असतं. आता अर्णव आता या लावण्याला खूप काही बोलत असतो आणि बोलतो की कधीच कुणाच्या आयुष्याशी असं खेळणं चांगलं नाही आहे. तर मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.